दंडी स्वामींचा गर्वभंग कसा झाला? नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आपणास आज एक कथा सांगणार आहे. चला तर मग आपण कथा जाणून घेऊयात. एकदा श्री शंकरभट्ट व गुरुचरण हे दोघेही जगन्नाथपुरीला गेले असताना त्याच ठिकाणी दंडी स्वामी आपल्या एकशे आठ शिष्यांसह आले होते. कोणी एखादा महात्मा दिसताच त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून नमस्कार करणे ही आमची रीतच होती. आम्ही दंडी स्वामींच्या चरणावर आपले डोके ठेवून नमस्कार केला आणि काय आश्चर्य झाले, दंडी स्वामींची वाचाच गेली. त्यांना बोलताच येईना. आम्ही सर्वांनी श्री दंडी स्वामींची वाचा पुन्हा यावी म्हणून श्री श्रीपाद प्रभूंच्या चरणी मनोभावे प्रार्थना केली. त्या प्रार्थनेचे फलस्वरूप त्या दंडी स्वामींची गेलेली वाचा परत आली. दंडी स्वामींचे शिष्य श्रीपाद प्रभूंच्या शिष्यास पाहून कुतर्काने म्हणाले, श्रीपाद प्रभू हे शूद्र मांत्रिक आहेत. त्यांचे शिष्यसुद्धा क्षुद्र मांत्रिक आहेत. त्यांच्या क्षुद्र विद्येने आमच्या दंडी स्वामींची वाचा जावी असे त्यांनी केले. परंतु आमचे स्वामी समर्थ असल्यामुळे त्यांची वाचा पुन्हा आली आणि ते स्वस्थ झाले. आमचे गुरु श्री दंडीस्वामी श्रीपादांचे खरे रूप जनतेसमोर आणतील व पिठिकापूरला जाऊन श्रीपाद वल्लभांशी शास्त्र चर्चा करून त्यांना पराभूत करून विजयपत्र घेऊन येतील, यात काही शंकाच नाही. पिठिकापुरममधील प्रजाजनांनी श्री दंडीस्वामींच्या स्वागतासाठी एक महान रथाचे आयोजन केले होते. आम्ही ते ऐकून निरुत्तर झालो. जेव्हा भक्त श्रीपाद प्रभूंना अनन्य भावाने शरण जातो तेव्हा ते आपल्या लीलाविधानांनी भक्तांचे संकटातून रक्षण करतात. आश्चर्याची गोष्ट अशी की समस्या निर्माण करणारे श्रीपाद प्रभू व त्यांचे निराकरण करणारे सुद्धा श्रीपाद प्रभूच आहेत. अशा अनेक अंतर्मय लीला करून श्रीपाद प्रभू दत्तभक्तांना अनुभव करून देत. काही दिवसांनी दंडीस्वामींनी पिठिकापुरम क्षेत्री प्रवेश केला. माझ्या भाग्यामुळे मी मी म्हणजे शंकरभट्ट सुद्धा पिठिकापुरमला आलो होतो. मी बापनार्यलू, श्री अप्पलराज आणि श्रीपाद प्रभूंच्या विरुद्ध असणारे लोकांची पिठिकापुरम गावात कमी नव्हती. श्री दंडीस्वामींनी कुक्कुटेश्वराच्या मंदिरात जाऊन सर्व देवदेवतांचे दर्शन घेतले. स्वयंभू दत्तात्रेयांचे सुद्धा दर्शन घेतले. ते म्हणाले, येथे असलेल्या स्वयंभू दत्तात्रेयांचा महिमा अपरंपार आहे. असे सांगून पुढे म्हणाले की त्यांचा अवतार श्रीपाद प्रभूंचा गर्व दूर करण्यासाठीच झालेला आहे. त्या दिवसापासून त्यांनी आपल्या संकल्पशक्तीने कुंकुम विभूतीसारखे पदार्थ निर्माण करून आपल्या भक्तांना देण्यास सुरुवात केली. पीठिकापुरममधील ब्राह्मणांनी वेदमंत्राच्या गजरात दंडी स्वामींचे स्वागत करून त्यांना कुक्कुटेश्वराच्या मंदिरात नेले. गावात दंडी स्वामी आल्याची दवंडी पिटवली गेली. स्वतः दत्त अवतार असलेल्या श्रीपाद प्रभूंनी दंडी स्वामींची तपस्या जाणून त्यांना साष्टांग नमस्कार घातला. श्री बापनार्युलूंनी दंडी स्वामींचे दर्शन घेऊन परंपरेनुसार पूजा अर्चा होत असलेली एक काळ्या पाषाणाची मूर्ती त्यांना अर्पण केली. व्यंकटप्पा श्रेष्ठी यांच्या अध्यक्षतेखाली आर्यवैश्य समितीचे संमेलन झाले. या संमेलनामध्ये एक ठराव पास झाला. कोणत्याही परिस्थितीत श्री दंडी स्वामींच्या अकृत्यांना श्रीपाद प्रभू बापनार्युनी बापनार्यलू अप्पलराज शर्मा सहकार्य देणार नाहीत. कुक्कुटेश्वराच्या देवळात एक आश्चर्य घडले. स्वयंभू दत्तात्रेयाच्या तोंडाजवळ दही भाताची शिते दिसू लागली. पुजाऱ्याने दोन तीन वेळा ती पुसून देखील काढली, परंतु ती परत परत येतच होती. अशा प्रकारे श्रीपाद प्रभूंची ही अद्भुत लीलाच होती. दंडी स्वामी आपल्या शिष्यांबरोबर वेदघोष करीत पीठिकापूरमधून बाहेर जाण्यास निघाले. ते सर्वजण एकामागून एक पावले टाकत चालले होते, परंतु ते ज्या ठिकाणाहून निघाले तेथेच होते. याप्रमाणे या विचित्र क्रिया क्रिया बराच वेळ गेला. सर्वांना हे पाहून मोठे आश्चर्य वाटले. तेवढ्यात दंडी स्वामींच्या हातातील दंड तुटून त्याचे दोन तुकडे झाले. दंडी स्वामींना मात्र आपल्या शरीराचे दोन तुकडे झाल्यासारखे वाटले. पीठिकापूरमधील ब्राह्मणांना ही घटना भयप्रद वाटली. श्री दंडी स्वामींना मात्र पूर्ण कळून चुकले की आतापर्यंतच्या अनुभवावरून की श्रीपाद प्रभू आपल्यापेक्षा कैकपट अधिक शक्तिसंपन्न आहेत. त्यांचा विरोध केल्यास अनर्थ घडून येईल अशी त्यांची पक्की खात्री पटली. अब्बय्या व सुब्बय्या दंडी स्वामींना आणण्यास कुक्कुटेश्वराच्या देवळात गेले होते. ते बापनार्युलूच्या घरी दंडी स्वामींना घेऊन आले.
श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, अहो दंडी स्वामी, तुम्ही ज्यांची दत्तस्वरूपामध्ये आराधना करता तेच श्रीपाद श्री वल्लभ रूप घेऊन भक्तासाठी अवतरित झाले आहेत. त्यांना न ओळखणारे तुम्ही महामूर्ख आहात. तुमचे शिष्यगण पण तुमच्याप्रमाणेच मूर्ख आहेत. पिठापूरचे नवीन शिष्य अज्ञानी आहेत. तुम्ही आपा तुम्ही आम्हाला काय करू शकता? समस्त सृष्टीचे शासन करणाऱ्या एकमेव सत्तेसंबंधी तुमचे अस्तित्वच ते काय? तुमचे सामर्थ्य ते किती? देवदूषणासह सारखे महापाप केल्यामुळेच तुम्हाला अनेक वर्ष पिशाच्च योनीत राहावे लागणार आहे असा चित्रगुप्ताने निर्णय घेतला आहे. परंतु अव्याज करुणेने मी तो निर्णय रद्द करीत आहे. मानव जन्म मिळाल्यावर तुम्ही सर्वजण नीच जातीत आपले आयुष्य घालविणार आहात असा आदेश दिला आहे. तुमच्या पापांचा परिहार मी अत्यंत थोड्या शिक्षेत करीत आहे. संपूर्ण विश्वाचा नाटक सूत्रधार असलेला मी सध्या साकार रूपात तुमच्या समक्ष आहे. तुम्ही मला सध्या या रूपात पाहत आहात. हा अवतार नसलेल्या निर्गुण निराकार अवस्थेत सुद्धा मी सर्वदा तुमच्याकडे पाहत राहील. मी धर्ममार्ग, कर्ममार्ग, योगमार्ग, भक्तिमार्ग व ज्ञानमार्ग यांचा बोध करण्यासाठीच अवतारित झालो आहे. माझ्या संकल्पाशिवाय सृष्टीत काहीच घडत नाही. मी नसलेले या सृष्टीत काहीच नाही. मी आहे म्हणून तू आहेस. ही सृष्टी आहे. यापेक्षा वेगळे सत्य मी तुला काय समजावून सांगू? तू हिमालय पर्वतावर जाऊन निसंग होऊन तपाचरण कर. तुला शिष्य संघटनेची गरज नाही. तू मोक्ष मिळवलास किंवा तुझा उद्धार झाला तरी सृष्टीचे किंवा माझे कोणते नुकसान होणार नाही. सृष्टीतील सारे व्यवहार व्यवस्थितपणे पार पडतील हे समजून घेणे तुझ्या दृष्टीने आवश्यक आहे. तू तुझ्यासोबत पिठापूरचे शिष्य घेऊन जाशील तर ते उंटाच्या लग्नाला गाढवाचे संगीत असे होईल. उंटाच्या सौंदर्याची स्तुती गाढवाने करावी व गाढवाच्या गायनाची स्तुती उंटाने करावी असे होईल. अशा प्रकारे दंडी स्वामींचे गर्वहरण श्रीपाद प्रभूंनी केले. श्रोते हो, तुम्ही माझ्या कथा ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्रोते हो, माझ्या कथे कथा आपण आवडीने ऐकता त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. कथेला माझ्या सबस्क्राईब, लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर लिहा ही विनंती. श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो.